Hello friends, welcome to my new blog. तर फ्रेंड्स, आजच्या जेवणामध्ये मी वांग्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, आलं लसूण पेस्ट, हळद, मीठ आणि चटणी हे सगळं घेतलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आता ह्याला मिक्स करून ही वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. मुलांना वांगं आवडत नाही, त्यामुळे मुलांसाठी इथे भेंडीसुद्धा मी चिरून ठेवलेली आहे. तर आता वांग्याला मी अशा प्रकारे कट पाडून घेतलेत. आता बघा, आता ह्याच्यामध्ये हा मसाला भरून घेते. तर वांग्यामध्ये इथे मी मसाला सगळा भरून घेतला आहे. अशा प्रकारे दाबून तो मसाला मी भरलेला आहे गच्चा असा, आणि थोडा शिल्लक राहिला आहे तो आता आपल्याला वांगी फोडणी टाकल्यानंतर हा वापरायचा आहे. तर आता इथे मी कढईमध्ये तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम झालं की मग वांगी सोडायची. तर आता इथे तेल गरम झाले, आता याच्यामध्ये मी वांगी सोडून घेते. कांदा टोमॅटोचा मी ते वांग्याला उपयोग करत नाही, डायरेक्टच तेलामध्ये ते वांगी सोडली मी. आता वांग्यावर थोडीशी हळद आणि थोडीशी चटणी टाकून घेते. आलं लसूण पेस्ट आणि मिरचीसुद्धा मी म्हणजे वांग्याच्या मसाल्यामध्ये टाकलेली आहे, त्यामुळे मी चटणी इथं थोडी टाकली. आता जो शिल्लक राहिलेला मसाला आहे तो टाकून घेतला. थोडा वेळ परतून मग ह्याच्यामध्ये पाणी टाकून याला शिजत ठेवते. पाच मिनिट वांगी झाकून ठेवल्यानंतर आता इथे मी उघडून बघितलं तर वांगी इथं शिजलेले आहेत. तर वांगी शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, पाच सात मिनिटांमध्ये शिजून तयार होतात. आणि थोडी वांगी कच्च्यावर ठेवायची असतात, खाताना ते चांगले लागतात. इथं साईडला ठेवते.
तर इथे वांग्याची भाजी आणि चपाती तयार झाली. तर अशा प्रकारे दुपारचं जेवण होतं, फक्त वांगी आणि चपाती, मुलांसाठी भेंडी. तर त्यानंतर आम्ही गेलो बिजासन मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. तिथं गेल्यानंतर आता बघते भीड वगैरे असेल तर दर्शन कॅन्सल करून फक्त मेल्यामध्येच फिरून येणार आम्ही, कारण मुलं पण सोबत आहेत आणि त्यामुळे गर्दीमध्ये काही जाणार नाही दर्शन घेण्यासाठी. आम्ही चौघी मात्र एक दिवस सेपरेट जाईन दर्शनासाठी, मुलं स्कूलला गेल्यानंतर.
तर इथे मला पाहिजे लहानवाली. तो पॉकेट वाली पर्स कितने की है? दिखा दो. डॉल तिथं गॉगल छान होते बघ.
तर फुलं आहेत. हम्म हम्म त्या पिच्या घरी आहे ना, काही नाही असं नाही,
ते बघ किती छान फोटो आहे.
फोटो घेतात मग.
भालू
तर हे आठवतंय का, लहानपणी आम्ही नाही या हातावरती छाप उठवून घ्यायचो. आताच्या मुली असलं काही करतच नाहीत. मग मेल्यामध्ये आम्ही थोडा वेळ फिरलो आणि घरी आलो लगेचच, कारण खूपच गर्दी झाली. त्यानंतर हे म्हणाले बाहेर जाऊ.
मोमोज ऑर्डर केलेला होता. घ्या बाब नीरज, घे ना डॉली, घे ना.
तर अशा प्रकारे आजचा दिवस मस्त गेला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.